नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे मायणी फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ मायणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कशा प्रकारे आयोजन नियोजन आहे आणि 4 तारखेला कसं मैदान होणार आहे. या मित्रांनो, या ठिकाणी यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ मंडळ मायणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 4 तारखेचं नियोजन कसं आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, यात्रेचं मैदान आता कसं नियोजन आहे?
सालाबादप्रमाणे श्री सिद्धनाथाची रिंगावण यात्रा मायणीमध्ये अत्यंत उत्साहामध्ये संपन्न होत आहे. उद्या 1 तारखेला 5 गावांचा गजनृत्याचा कार्यक्रम या ठिकाणी बाजार पटांगणावरती होणार आहे. 2 तारखेला श्री सिद्धनाथाची रथातून भव्य मिरवणूक या ठिकाणी संपूर्ण गावातून निघणार आहे. रात्री ऑर्केस्ट्रा झंकार नाईट्स यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तानाजीराव वाघेरीकर यांचा तमाशा मंडळाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर दुपारी 2 वाजता भारतमाता विद्यालयाच्या मैदानामध्ये कुस्त्यांचं जंगी मैदान होणार आहे. आणि 4 तारखेला याच मैदानावर या ठिकाणी आपण जिथं उभा आहोत या अत्यंत सुंदर अशा बैलगाड्यांच्या शर्यतीचं मैदान या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे. गेली 25-30 वर्षांची या ठिकाणी बैलगाड्यांच्या शर्यतीची अत्यंत चांगली परंपरा स्वर्गीय माजी आमदार भाऊसाहेब गुदगे यांच्यापासून तयार झालेली. आत्ता या ठिकाणी सन्माननीय सुरेंद्रदादा गुदगे यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडत आहे. तेव्हा अत्यंत निपक्षपातीपणे हे मैदान फार पूर्वीपासून चर्चेत आहे आणि त्यानुसार अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दरवर्षी या ठिकाणी बैलगाड्यांचा मिळत असतो. अत्यंत मेहनती अशा पद्धतीचे कार्यकर्ते या ठिकाणी या बैलगाड्यांच्या शर्यतीसाठी कार्यरत असतात. उत्स्फूर्तपणे लोकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळत असतो. त्या पद्धतीनं हे सिद्धनाथाच्या नावावरती सुरू असलेलं मैदान याही वर्षी अत्यंत उत्स्फूर्तपणे भरेल. बैलगाडी शौकीनांचा, बैलगाडी चालक मालकांचा अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
नक्कीच. मित्रांनो, पहिला बॅनर जो मायणी मैदानचा पडलेला त्याच्यामध्ये जरा बक्षिसामध्ये थोडा गॅप जास्त होता. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या सांगण्यानुसार जे नियमानुसार आपल्या बक्षीस आहेत 1,71,000, 51, 31, 21, 15 आणि 10 अशा प्रकारे बक्षिसाची रूपरेषा पुन्हा एकदा कमिटीनं केली आहे. सर, मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार होणार का?
हा, मैदान हे अखिल भारतीय bailgada संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे.
सगळे नियम वगैरे?
सगळे नियम त्या ठिकाणी पालन केले जाते.
कुठं मारहाण झाली, शेपूट चावला, ती गाडी बाद केली जाणार का?
नक्की बाद केली जाईल.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
आहे आहे, पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
पट्टी आहे, कॅमेरा मित्रांनो.
कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली.
दुसरी गोष्ट सर, ओळख वशीला काय?
नाही नाही, तसलं काय चालणार नाही. निपक्षपातीपणे अत्यंत चांगल्या पद्धतीचं मैदान होईल. ओळख किंवा त्या पद्धतीनं कुणाचंही गावची गाडी असली, परगावची गाडी असली, सगळ्यांना सारखा न्याय दिला जाईल.
नक्कीच. साधारणतः आता पल्ला किती ठेवला आपलं, किती फूट रान आहे?
900 फूट पल्ला आहे.
900 फुटाचा पल्ला आहे साधारण.
900 फूट पल्ला ठेवला मित्रांनो. फाटी काय सांगायची गरज नाही, मायणी मैदान म्हटलं की फाटी नामांकित आहे. रान तयार केलंय, 9 फाट्या आहेत या ठिकाणी आणि पल्ला 900 फुटाचा आहे. खाली उभं राहिले, खाली किती गट उभं राहू शकतात एका टाइमला?
खाली ॲट ए टाइम 25 ते 30 गट उभा राहू शकतात, पण आम्ही 10-10च्या लॉटने असे गट खाली सोडणार आहे.
नक्कीच मित्रांनो, खाली सुद्धा थांबायला काय अडचण नाही. आजूबाजूला कुठं विहीर वगैरे असं काय खड्डा मोठं काय?
नाही नाही, तसलं काय.
काय सुद्धा नाही. जे काही कडेच्या 3 तासाला बैलगाडी मालकांची तक्रार होती की कडेच्या 3 तासाला एक करा, ती सुद्धा आम्ही सकाळी नीट करून घेतलेली आणि तासे व्यवस्थितरित्या कडेपर्यंत प्लेन करून घेतलेले आहेत.
बर, प्लेन केले
आणि पट्टी आम्ही मैदाना दिवशी टाकणार आहे आणि त्या पट्टीच्या जर पुढे बैलाचा पाय येऊ द्या किंवा सुट्टी मेकरचा जरी पाय आला तरी आम्ही निकाल तो देणार नाही.
म्हणजे नियमानुसारच आहे सगळं.
त्यामुळे सुट्टी मेकरने सुद्धा बैल उभा करताना स्वतः पट्टीच्या मागे उभा राहून बैल सुद्धा पट्टीच्या मागे उभा राहावे आणि एक गाडी एकदाच वळवली जाईल. दोनदा तीनदा जर ती गाडी उभा राहत नसेल तर ती गाडी बाद केली जाईल.
मित्रांनो, आपले जे नेहमीचे म्हणजे रोजचेच नियम आहेत, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत आपल्याला जे शासनाने नियम दिले आहेत की मारहाण झाली नाही पाहिजे, शेपूट चावला किंवा दुसऱ्या गोष्टी, ती गाडी बाद आहे. आणि खालचा जो महत्वाचं जे शिस्त लागलेली आहे सुट्टीच्या ठिकाणी, खाली पट्टीचा वापर केला जाणार आहे. पट्टीच्या पाठीमागनं बैलाचा पाय किंवा सुट्टी मेकरचा, आणि खाली सुद्धा कॅमेरा आहे, वरती 2 कॅमेरे, खाली एक कॅमेरा असणार आहे.
खाली पट्टी सुट्टीसाठी कॅमेरा आहे, तिन्ही
मैदान आता रोज होत आहेत, इथून पुढे यात्रेचे मैदान आहेत. त्यामुळे यात्रेचे मैदानांचं एकच वैशिष्ट्य असतं की इथं कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होत नाही, इथं कुठल्याही ओळख वशिला चालत नाही. हे यात्रेच्या मैदानांचं वैशिष्ट्य असतं, कारण जुन्या रीतीनं परंपरेनं चालत असलेली मैदान आहेत. त्यामुळे ह्यांना काय म्हणजे गाडी कमी जास्त आली तरी काय अडचण नसते. सर, गाडी कमी जास्त आली बक्षीस काय हाही देणार का?
काय काय ना, बक्षिसात तफावत होणार नाही, जे ठरलेलं आहे बक्षीस ते दिलं जाईल.
नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगायला, ऑनलाईन नाव नोंदणी सुरू झाली का?
ऑनलाईन नाव नोंदणी सुरू झालेली आहे.
गाड्या पण झाल्या.
साधारणतः आतापर्यंत किती गाड्या नोंद झाली असतील?
एक 50च्या वरती गाड्यांची नोंद झालेली आहे. अजून बैलगाडी मालकांनी आपली नोंद करून सहकार्य करायचं.
50 गाड्यांची आतापर्यंत नोंद आहे. ऑनलाईन नाव नोंदणी चालू आहे मायणी ओपन मैदानची.
3 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत नोंदणी आम्ही ठेवणार आहे.
मित्रांनो, आज तारीख आहे 30.
1, 2 आणि 3 तारखेला दुपारी कमिटीने सांगितलं दुपारपर्यंत नोंदणी घेणार आहे, तिथून पुढे बंद करतील, संध्याकाळी लॉट पडतील.
संध्याकाळी 6 दरम्यान
फक्त बैलगाडी मालकांना विनंती आहे, वेळेत नोंद करा. इथून पुढे आता यात्रेचे मैदान आहेत, सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की आपण वेळेत नोंद करा. ऑनलाईन नाव नोंदणीची काय रूपरेषा आहे, मैदान किती वाजता चालू, लॉट कधी पडणार आहेत?
मैदान हे बैलगाडी मालकांनी सकाळी 8 वाजता इथं मैदानावरती हजर राहायचं आहे.
बर.
पहिले जे गट आहेत ते सकाळी 9ला खाली जाणार आहेत. 9ला पहिला गट खालून सुटणारच आहे.
बर.
आपल्याला उजेडा सक्ती फायनल घ्यायचं आहे, त्यामुळे 9ला गट सुटणारच आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर, जरी थंडीचे दिवस असले तरी लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी इथे येऊन सहकार्य करायचं आहे.
बर. ऑनलाईन नाव नोंदणी आता चालू आहे, आतापर्यंत किती ऑनलाईन नाव नोंदणी झाली?
ऑनलाईन नाव नोंदणी एक 50च्या वरती गेलेली आहे.
बर.
आणि आपण ऑनलाईन नाव नोंदणी 3 तारखेपर्यंतच ठेवणार आहे. 3 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी असणार आहे. 6ला गट काढणार आहे, त्या हिशोबानं नोंदणी करायची.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, ऑनलाईन नाव नोंदणी चालली, 50 गाड्यांची नोंद झाली. आता उर्वरित जे बैलगाडी मालक राहिलेत नोंद करायचे त्यांनी आज 30 तारीख आहे, उद्या 1, 2 आणि 3 अजून 4 दिवस नोंद आहे. तर त्या 4 दिवसामध्ये बहुसंख्येने या मैदानाला ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. सिद्धनाथ देवाच्या यात्रेचं एक जुनं पारंपरिक मैदान आहे मायणीकरांचं, सालाबाद प्रमाणे या वर्षी सुंदर असं आयोजन नियोजन आहे. फाटी सांगायची गरज नाही, फाटी चांगल्या आहे पळायला. कमिटीनं सांगितलेलं आहे बक्षिसात तफावत नाही, म्हणजे 1 रुपया कोणाला कमी दिला जाणार नाही, गाडी कमी हो जास्त हो. कुठल्या प्रकारे मैदानात तिथं ओळख वशाला चालणार नाही. आणि मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि शासनाच्या नियमानुसार पार पडणार आहे. जाता जाता बैलगाडी मालकांना काय विनंती कराल तुम्ही?
बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमांचं सगळ्यांनी पालन करायचं आहे. त्या नियमाचा भंग होऊन द्यायचा नाही. आणि इथं यात्रा कमिटीला कोणतीही अडचण येईल अशा प्रकारचं काहीही त्यांनी कृत्य करायचं नाही.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर नाव नोंदणी करून
आणि बैलगाडी मालकांनी इथून 500 फुटाच्या नंतरच आपल्या ज्या गाड्या आहेत त्या उभा करायच्या आहेत, कारण इथं पुढे थांबायला 500 फुटाचं तरी अंतर पाहिजे.
हा, झोपायसाठी.
हा, झोपण्यासाठी.
हा, पुढच्या बाजूला झोपण्यासाठी बैलगाडी मालकांना लक्ष द्या.
पुढं
जे आपली वरची
आणि हॉटेलवाले आहेत, हॉटेलवाल्यांसाठी एक तास मारलेला आहे आम्ही, त्याच्या मागच हॉटेलवाल्यांनी तिकडे यायचं आहे. तिकडे पुढे बैलांना त्रास होईल असं हॉटेलवाल्यांनी काय सुद्धा करायचं नाही. त्या तासाच्या मागच आपले हॉटेल वगैरे लावायचे आहेत.
मित्रांनो, 1 नंबर तास आणि 9 नंबर तास दोन्ही साईडनं असं क्रॉस आहे, म्हणजे थोडक्यात तिरकं लागणार. आता जे सरळ तुमची हॉटेल लागत होते ते हॉटेल सरळ लागणार नाही, तिरकी लागणार आहेत. कारण काय होतं, सरळ हॉटेल असली पुढं आल्यानंतर गाड्या अशा फांगतात, त्यामुळे गाड्या एका दुकानावर जाण्याची शक्यता असते. त्यामुळे आता इथं सुद्धा मायणी कमिटीनं 1 नंबर आणि 9 नंबर तासाकडे क्रॉस केलेला आहे, त्यामुळे तिरकी दुकान लागतील, असं तासावर सरळ कोणी राहणार नाही, जेणेकरून बैलांना अडचण येणार नाही. अजून काय सांगेल?
आणि वडूज रोड पासून पाटावरून जो फाटीकडे येणारा रस्ता आहे तो जरा पावसाळ्याच्या दिवसात जे मैदान होतं त्यामुळे जरा खराब झालेला होता, तो आम्ही आता पूर्णपणे क्लिअर केलेला आहे आणि सरळ करून घेतलेला आहे, जेणेकरून बैलगाडी मालकांना कुठलीही अडचण होणार नाही. आणि फाट्या हे टोटल 11 आहेत, पण आम्ही 9 फाटीनच जास्तीत जास्त बैलगाड्या पळवणार आहे आणि याकडेच एक आणि त्याकडेच एक गाडी फाटी मोकळीच ठेवणार आहे.
नक्कीच.
आणि त्याच्या मागे बॅरिकेड आहे, त्याच्या मागेच प्रेक्षकांनी पण उभे राहायचं आहे आणि बैलगाडी मालकांनी जरी बजर वाजल्यानंतर त्या कडेच्या तासांचाच वापर करायचा, मधनं काय आम्ही सोडणार नाही,
सोडणार म्हणजे नियमानुसार वेळेस बंधन असणार आहे.
वेळेचं बंधन राहील.
बजलला दिला जाणार, बजल दिल्यानंतर 5 मिनिटाचा वेळ असेल त्या 5 मिनिटामध्ये गाड्या खाली गेल्या पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, फक्त ऑनलाईनचाच विषय म्हणजे ऑनलाईन लवकरात लवकर झाली की कमिटीला लॉट काढायला बरं पडतं आणि लवकर लॉट पडले तर लॉटचे फोटो पण लवकर येतात, जेणेकरून वेळेत आपल्याला समजतंय कुठल्या गटात किती वेळ तासात पळायचे. हे इथून लवकरात लवकर ऑनलाईन नाव नोंदणी करून सहकार्य करा. सरपंच काय सांगाल?
यात्रेचं आपल्या सिद्धनाथाच्या यात्रेचं मैदान आहे हे. आणि इथं पारदर्शकतापणा पहिल्यापासूनच आहे. जोपर्यंत आता 30 वर्ष झाले आम्ही या बैलगाडी भरवतोय, 30 वर्षात एकदा इथला निर्णय आम्ही चुकवलेला नाही.
बर.
आणि जे संघटनेचा निर्णय आहे त्याच्या बाहेर आम्ही जाणार नाही स्वतः. आणि ड्रोनचा आणि पट्टीचा पूर्णपणे वापर केला जाईल.
नियम वगैरे सगळे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे
हो, संघटनेच्या नियमाच्या बाहेर आम्ही कोणी जाणार नाही आणि निकाल तर अजिबात चुकीचा होणार नाही इथं.
रीतसर पारदर्शक माझा ओळख वशिला काय नाही,
तेच पारदर्शकपणा राहील. ओळख वशिला तर अजिबात चालणार नाही इथं. मुळात पहिल्यापासूनच चालणार नाही आणि आताही चालणार नाही.
बक्षीस. नक्कीच. बैलगाडी मालकांना विनंती आहे, 9 तास आहेत जरी
आणि प्रत्येक बक्षिसाबरोबर ती ढाली ठेवलीत आम्ही, 7 हा मानाची ढाली ठेवलेली आहेत.
मानाच्या डाली. बर, तर बैलगाडी मालकांना जात आता विनंती पुन्हा एकदा ऑनलाईन नाव नोंदणी करून समस्त ग्रामस्थ मंडळ मायणी आणि सिद्धनाथ यात्रा कमिटी मायणीकरांना सहकार्य करा, वेळेत नोंद करा, जेणेकरून लॉट लवकर काढता येतील आणि बहुसंख्येने उपस्थित राहून यात्रेच्या मैदानाची शोभा वाढवा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
सिद्धनाथाच्या नावानं चांग भले,
चांग धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.
चांग भले, चांग भले.